ब्राउनी उठून सुद्धा देत नाही तर नुसतं उठून बसलो. काय
उठून बसलं की हालचाल जाणवलं की लगेच जवळ येऊन याव याव.
काय काय पाहिजे तुला? काय मसाज? उठून तर द्यायचं मला. तर त्याला त्याची बसायची गाई, हिची बसायची गाई, हिला मसाजची गाई, किती काय किती किती काम करू मी त्याची. जा उठ, चप्पल ब्राउनी. हा
ये इकडं, चल ये इकडं.
ये तुझ्याकडे नाही ना आता माझ्या. ये इकडे चल. बरं चल.
त्याला बसायचे, त्याला मांडीवर बसायचे. थांबा घ्या, ती आली, त्याचंच बसायचं राहिलं.
काय झालं त्याला? तर मला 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 मी कुणाच्या मांडीवर बसू? अरे तर ते पहिल्यांदा झोपले आज इतके वेळ.
बबी भोपलं काय तू? अच्छा बाई, भोपलं आहे बाण माझे. बबन, ए बबन, काय ग?
ब्रावणे ब्रावणे काय करते? काय काय ब्रावणे, ए पुरी,
तिला असं झालंय किती नाचून किती नाही.
काय करू? वे शंभू तू येते. चक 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 खाली बसल्या बसल्या पाय बघतो.
तो ते Kingbabdya
तो कसे लाता देते त्या बाबड्याला.
ती झोपलंय.
आणि ते उठल्यावर मग चक चक. शंभू तू ये, ये इथे शंभू, चल चल इथे. इथे ब्राउनी म्हणून ये. बस आता, सरक उठ, जा जा, बस झालं. बस का ब्राउनी? हा बस का? हा नाही तर कशी लात हाणते जवळ तुला ना असं वाटतं ते मसाज सोडून मी दुसऱ्याच मसाज करतो काय.
उठ.
हम्म.
बाबा मसाज करतो म्हणा, मला काय गरज नाही कुणाची.
पाय बाबड्याला, शंभूला हात.
मला वाटतं शंभूला फाटका खायला येते असं वाटायला लागलं.
बाबड्याला दोन दोन पायाने रेटवती.
खोडीला येते. उठ आता, जा जा उठ ब्राऊनी, उठ उठ की नाही, उठ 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 उठ, चल उठ ग, ये शंभू ये. रुसलं बघ ते नाही त्याचं लयच. ये चल ये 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 हा, ये चल ये बस.
येऊ का नको, येऊ का नको करतोय. राग तर प्रत्येकाला येतोय.
हा ना.
एकाला नाही घेतलं की एकाला आणि एकाला नाही घेतलं की एकाला. ते उठवलं शेवटी बाबड्याला तिने. म्हणून बाबा लागतो उठल्या उठल्या सगळ्यांना.
मला उठून सुद्धा देत नाहीत रे लगेच. उठ. बसा का आता? कान राहिला. हं. ते पोराचं काय नसतंय, मसाज करा नका करू. खरं तर लाड सारे जास्त नाही दोघाचेच होते.
बबो येचन मी कंटे की मामा नान कंते, येचन मामा नान कंते. ये इकडं बाबी छान येचन इकडं ये. कसलं ग गुंद बघतोय माझे. येचन मामा का ये.